विद्याताई, एक प्रश्न असा होता की मुलांक तसे म्हटलं तर एक ते नऊ असतात, तर मुलांक एक असलेल्या ज्या व्यक्ती असतात, ज्यात मी पण आहे, तर अशा व्यक्तींचे स्वभाव, त्यांचे करिअर, त्यांची करायची उपासना किंवा रंग, अशा सगळ्या गोष्टींबद्दल कसं ओळखू येतात?
आपण मागच्या काही भागांमध्ये पाहिलं, मुलांक समजून घ्यायचा म्हणजे तुमची जी जन्मतारीख आहे, महिना आणि साल नव्हे, फक्त जन्मतारीख, तर त्याच्यावरून आपण मुलांक काढतो. त्यामुळे कुठल्याही महिन्याची एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस या तारखांना जर आपला जन्म झाला असेल तर तुमचा मुलांक असतो एक. आता या एक अंकाविषयी आपण जाणून घेऊया. तर मुळात काय की एक ते नऊ हे जे अंक आहेत यांचं आधिपत्य काही विशिष्ट ग्रहांकडे आहे. एक अंकाचं जे आधिपत्य आहे ते आहे सूर्याकडे. म्हणजे एक अंक जर मुलांक असेल तुमचा तर तुमची आराध्य देवता कोण आहे? सूर्य. आणि मग या सूर्याची लक्षणं काय आहेत? तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की प्रकाश संश्लेषणाचं जे महत्त्वाचं कार्य आहे ते सूर्य करतो, ऊर्जा निर्माण करतो. सूर्य हा आत्माकारक आहे. त्यामुळे जे एक मुलांकाचे जे लोक असतील त्यांचा स्वभाव कसा असेल तर जबाबदारी स्वीकारणारा त्यांचा स्वभाव असेल. एखादं काम त्यांनी जर घेतलं तर ते काम पूर्ण करण्याचं त्यांचा स्वभाव असलेला आपल्याला दिसेल. अविरत सातत्याने कार्य करणे हा त्यांचा मूलभूत गुणधर्म आपल्याला दिसेल. जिथेही जातील तिथे त्यांच्यावरती जबाबदारी येण्याची शक्यता सुद्धा असते आणि ती जबाबदारी स्वीकारण्याचं कौशल्य त्यांच्याकडे असल्यामुळेच नातेवाईकांमध्ये, समाजामध्ये, ते ज्या ठिकाणी कार्य करतात या ठिकाणी खूप मोठा रोल त्यांच्यावरती येऊ शकतो. एक धडाडीचं व्यक्तिमत्व असतं, नेतृत्व कौशल्य असतं. सूर्य हा नवग्रहांचा राजा आहे, त्याच्यामुळे एक राजसी वावरणं हे त्यांच्या वागण्या बोलण्यात आपल्याला दिसतं. सरकारी नोकरी, राजकारण, समाजकारण, कुठलंही नेतृत्व या पद्धतीच्या ज्या पण जबाबदाऱ्या आहेत ते हे लोक आपल्याला स्वीकारताना दिसतात. शंभर लोकांमध्ये गेले तर उठून दिसणारा हा एक नंबरचा व्यक्ती असू शकतो. तर असा हा जो एक नंबर आहे त्याच्यासाठी अजून काय काय लकी आहे म्हणजे जर तुम्ही रंगांचं विचाराल तर आपल्याला पहिल्यांदा सूर्य सूर्याचा रंग जो आहे तो पिवळसर, केशरी, अगदी शुभ्र पांढरा या पद्धतीच्या ज्या रंगछटा आहेत त्या आपण वापरल्या पाहिजेत. मग त्याच्यामध्ये तुमचे कपडे असतील किंवा तुम्ही ज्या बेडवर झोपता ती चादर असेल, कारण बेडवरचं जे तुमचं वास्तव्य असतं ते चोवीस तासातलं सगळ्यात जास्त वास्तव्य असतं. त्यामुळे या गोष्टी करून पाहायच्या. जर तुमची जन्मतारीख एक, दहा, एकोणीस किंवा अठ्ठावीस असेल तर पहिल्यांदा जर तुमचं बेडशीट म्हणजे अंक एक आहे आणि बेडशीट तुमचं निळ्या रंगाचं आहे तर नक्की तुम्हाला त्याच्यामुळे त्रास होऊ शकतो. त्यामुळे थोडंसं सावध राहा आणि जर निळ्या रंगाचं बेडशीट टाकलं असेल तर ते आधी काढा. तुमच्या घराच्या आजूबाजूचं जे काही वॉल्स आहेत, तुमच्या रूमच्या वॉल्स आहेत, तर त्याच्यामध्ये सुद्धा त्या भिंतींवरती, त्या पडद्यांवरती हा एक नंबरचा असर राहतो आणि म्हणून तुम्हाला पिवळे, सफेद किंवा केशरी रंगाच्या ज्या पण छटा आहेत त्या रंगाचा वापर जास्तीत जास्त करायचा आहे. त्याने तुमच्या असं लक्षात येईल की तुम्ही आयुष्यात यशाकडे वाटचाल कराल. तर सूर्य हा साक्षात सर्व देवांमध्ये आपल्याला दर्शन देणारा कोण आहे, तर तो साक्षात सूर्य भगवान हा एकमेव असा आहे की जो आपल्याला रोज दर्शन देतो. तर त्याचं दर्शन घ्या आणि तुमच्या कार्याला लागा, तर तुम्हाला निश्चितपणे तुमच्या आयुष्यामध्ये सर्व पातळ्यांवरती यश मिळताना दिसेल.